श्री स्वामी समर्थ. स्वामींनी एका नागाला मुक्ती दिली ही घटना वाऱ्यासारखी पसरली. साऱ्यांनाच आता खात्री पटली की परमेश्वर स्वामींच्या रूपाने प्रगट झाला आहे आणि ज्या जीवाला आपला उद्धार व्हावा असे वाटत असेल त्याने स्वामींना शरण जावे. स्वामींच्या चरणांना स्पर्श केला की मन शांत होते. शरीरात वास्तव्य करून असलेल्या सर्व व्याधी संपुष्टात येतात आणि उर्वरित आयुष्य सुखाचे जाते याची परिसरातल्या सर्वांना खात्री पटत चालली होती. नारायण सरोवराच्या मध्यावर पाण्यावर आसन मांडी घालून बसणारा समर्थ योगी पुरुष डोळ्यांनी पाहावा म्हणून लोकांच्या झुंडी नारायण सरोवरापाशी जमा होऊ लागल्या. ज्या महंताने स्वामींना सरोवरात शिरताना अडवले होते तोच आता स्वामींचा परमभक्त झाला होता. त्याच्या हाताला कुष्ठरोग झाला होता. स्वामींची त्याच्यावर कृपा झाली आणि त्यांनी केवळ कृपा कटाक्ष टाकला तेव्हा तो कुष्ठरोग 8 दिवसात बरा झाला. इतकेच नव्हे तर त्या महंताला स्वामींनी आयुष्यातला विशुद्ध आनंद मिळवून दिला. लोकांची सेवा कर, दीनदुबळ्यांची मनपूर्वक सेवा कर हा उपदेश त्याला केला. पैशाच्या मोहापासून दूर राहण्याचा सल्ला दिला. नारायण सरोवर हे परमेश्वराचे वसतिस्थान आहे याची जाणीव आपल्या अस्तित्वाने करून दिली. अनेक लोकांच्या शारीरिक व्याधी स्वामींनी केवळ आपल्या हस्तस्पर्शाने बऱ्या केल्या. गर्दी वाढू लागली तेव्हा स्वामींनी ठरवले की नारायण सरोवर सोडायचे आणि द्वारकेला जायचे. एके दिवशी सकाळी विलक्षण चमत्कार घडला. स्वामी पाण्यावर आसन मांडी घालून बसलेले लोकांनी पाहिले. लोक हात जोडून उभे होते. स्वामींनी सर्वांना आशीर्वाद देण्यासाठी उजवा हात वर केला आणि एकदम अदृश्य झाले. श्री स्वामी समर्थ.